इथं एकत्र जमलो होतो. तायवाडे त्यांचं आंदोलन तिकडे सुरू आहे, उपोषण, त्यामुळे ते काही येऊ शकले नाही. पण इतर ठिकाणी सुद्धा जवळजवळ 5-6 ठिकाणी उपोषण आणि आंदोलन सुरू झालेली आहेत. आमदार पडळकर हे मुंबईपासून दूर आहेत फार, त्यामुळे ते येऊ शकले नाहीत. प्रधान सचिव महेश झगडे त्यांनी पण काही निरोप पाठवले, काही अडचणी आहेत. आमदार खडसे त्यांनी सांगितलं, बा मी पण तुमच्या, अशा अनेक लोकांनी सांगितलं आम्ही तुमच्या बरोबर आहोत. आणि आपण इथे पाहतात की ही सगळी मंडळी जी आहेत आम्ही सगळे एकत्रित इथे आलेलो आहोत. तर जे आता आज आंदोलन सुरू आहे मुंबई शहरामध्ये, त्याच्यामध्ये दोन चार गोष्टी ज्या आहेत, काही गोष्टी तुम्ही दाखवलेल्या आहेत. एक तर जे आहे याच्यामध्ये सरळ सरळ उच्च न्यायालयाने म्हटलेलं आहे की मराठा व कुणबी एकच आहे असं मानणं हा सामाजिक मूर्खपणा आहे. परत दुसरं पण असंच आलं जजमेंट, आणि त्याच्यात सांगितलं की मराठा आणि कुणबी या वेगळ्या जाती आहेत. याच्यावर सुप्रीम कोर्टात ज्या वेळेला केस गेली त्यावेळेला सुप्रीम कोर्टाने म्हटलंय, in the view of the above facts and position, the bench finds that the Maratha is not socially backward community. Maratha is not a socially backward community, but is a socially advanced and prestigious community, and therefore the request for inclusion of Maratha in the central list of backward classes of Maharashtra along with Kunbi should be rejected. In fact, Maratha does not merit inclusion in the backward classes of Maharashtra either jointly or Kunbi with Kunbi or under the separate entity of its. म्हणजे कुणबी मराठा किंवा मराठा कुणबी किंवा नुसता मराठा हे जे आहे ते होऊ शकणार नाही. हे सुप्रीम कोर्टाने सांगितलं, वारंवार सांगितलेलं आहे, एकदा नाही. आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की ज्या वेळेला काही वर्षापूर्वी महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाचे मोर्चे निघाले, गुजरातमध्ये गुजराती समाजाचे, पाटीदार समाजाचे, पटेल समाजाचे, राजस्थानमध्ये गुर्जर समाजाचे आणि हरियाणावरती ज्या जाट समाजाचे मोर्चे निघाले की आम्हाला पण पाहिजे. मग अशा वेळेला हा EWSचा जो आहे त्याचा हा एक पर्याय जो आहे पुढे आला आणि त्याच्यामध्ये जे आहे हे जे statement of objects and reasons central government जो ऍक्ट बनवला त्याच्यामध्ये त्याने असं म्हटलेलं आहे, वाचूनच दाखवतो. However, economically weaker section of citizens were not eligible for the benefit of reservation with a view to fulfill the mandate of Article 46 and to ensure that the economically weaker sections of citizens to get a fair chance of receiving higher education and participation in employment in the services of the state, it has been decided to amend the Constitution of India. हे त्यांनी चक्क लिहिलेलं आहे की ज्यांना दलित वर्गात, आदिवासी वर्गात, OBC वर्गात जे बसत नाहीत, परंतु आर्थिकदृष्ट्या मागास आहेत, शैक्षणिकदृष्ट्या मागास आहेत, पण ते सामाजिकदृष्ट्या मागास नाही. हे जे रिझर्वेशन आहे 50%च्या आतलं, हे सामाजिकदृष्ट्या मागास असलेल्या लोकांचं आहे. 50% आपण जे म्हणतो सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक आलंच, पण सामाजिक दृष्ट्या सुद्धा. पण असे काही समाज आहेत, गरीब आहेत, अशिक्षित आहेत, पण सामाजिक दृष्ट्या मागास नाहीत, त्याच्यासाठी हा EWS जे आहे त्यांनी काढलेला आहे. आणि त्याच्यामध्ये त्यांच्या स्टेटमेंट ऑफ ऑब्जेक्शन रिझन्समध्ये जे आहे ना पूर्णपणे ते त्यांनी ते म्हटलेलं आहे. आता इथे सुद्धा जे आहे त्याप्रमाणे हे EWS ज्या लागू झालं त्यावेळेला जे 10% त्याच्यामध्ये 10 मध्ये 8 केवळ मराठा समाजाचे उमेदवार त्यांनी फायदा घेतला असं महाराष्ट्र सरकारनं जाहीर केलं. माझ्याकडे ते कागद म्हणजे 10% सुद्धा 8 मराठा समाजाचे फक्त आलेले आहेत. आणि मग हे जो सगळं जे आहे, हे जे EWS आल्यानंतर गुजरातमधलं जे पाटीदारांचं आंदोलन बंद झालं, गुर्जर समाजाचं आंदोलन बंद झालं, जाटचं बंद झालं, साऊथमध्ये कापूचं बंद झालं, कारण त्यांना 10% मिळाले, त्याच्यामध्ये ते सहज गेले, कारण 50% लोक जाऊ शकत नव्हते तिकडे. त्यामुळे मोठा समाज तोच होता की तो तिथे गेला. तरी सुद्धा काही नेते ऐकायला तयार नाहीत. मग आणखी दुसरे 10% मराठा समाजाचं सेपरेट आरक्षण दिलं, SEBC, ते टिकवण्यासाठी लढाई सुरू आहे आता अजून. आणि मुख्यमंत्र्यांनी वारंवार सांगितलं की आम्ही ती लढाई जिंकणार, आम्ही हरणार नाही. मग हे असं जर आहे तर मग हे वारंवार जे आहे आम्हाला जे आहे एकत्रित द्या, OBC मध्येच द्या, OBC मध्येच द्या. आता त्यांनी हे जे आहे काय काढलं काय, तर हे निजामाचं जे आहे काय तुमचं गॅझेटियर वगैरे वगैरे आहे, बरोबर, बरं ठीक आहे.
गॅजेटियर
त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी काय सांगितलेलं आहे, हे जे आहे हे गॅझेटियर जे आहे हे उस्मानाबाद आणि लातूरचं, त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी असं म्हटलेलं आहे, कुणबी कुणबी 3560, कुणबी 3560. परत वेगळे लिहिले आहेत मराठा 2,46,490. म्हणजे काय, मराठा वेगळा आहे, कुणबी वेगळा आहे.
मराठवाड्यातलं.
हे मराठवाड्यात तेच सांगताय.
उस्मानाबादचं तुम्ही उस्मानाबाद बघताय ना?
हा कुठं
उस्मानाबाद.
उस्मानाबाद ते बरोबर.
उस्मानाबाद. आणि ते सगळ्यांचं आहे ना, छोटे मोठं आहे.
सेम दोन गॅजेट मिळाले, एक उस्मानाबादचं मिळाले,
21 द्या ना बाबा,
एक.
हे 21 आहे. 21 मध्ये सुद्धा जे आहे हे झालं, मी 31 वाचलं, 21 1900, त्याच्यामध्ये सुद्धा हे कुणबी जे आहेत
1921.
इकडे
हा, कुणबी याच्यात लिहिलेले आहेत
34,324
34,324
मराठा
आणि मराठा लिहिलेले आहेत
97,200.
14,07,200. हे संपूर्ण मराठवाड्याचं आहे.
हैदराबाद.
हैदराबाद संस्थान म्हणजे मराठवाडा निजामचं. आता याचा अर्थ काय झाला? याचा अर्थ असा झाला की 1,24,71,000 टोटल निजामाची संख्या, 1,24,71,000 टोटल लोकसंख्या, आणि त्याच्यामध्ये 34,000 कुणबी, 34,000 कुणबी, मराठा 14,07,000, म्हणजे किती झाले कुणबी?
लोकसंख्या.
किती टक्के झाले? 0.3%. पण हे पण करताना प्रश्न असा आहे की सर्रास देणार कसं काय? जो कुणबी आहे तो पुढे जायला पाहिजे. आता ते म्हणतात जेवढे जे शेतकरी आहेत ते सगळं कुणबी. अरे ब्राह्मण सुद्धा शेतकरी होते ना, आहेत सुद्धा, पारशांची सुद्धा शेती आहे,
मारवाड्यांची पण.
मारवाडी समाजाची आहे, सगळ्यांची आहे ना शेती. मग काय त्यांचं काय करायचं? ते सगळे झाले ओबीसी. ओबीसीची जे आहे निजामापासून सुद्धा फारकत केलेल्या मराठा वेगळे आहेत आणि कुणबी वेगळे आहेत आणि ओबीसी आणखीन वेगवेगळे आहेतच त्याच्यामध्ये. साळी, माळी, कोळी, तेली, तांबोळी, बंजारा, खाटीक, बेटीक सगळे आहेत वेगवेगळे. मी वाचून नाही दाखवतो तुम्हाला, सगळे त्याच्यात. पण त्यांचं म्हणणं की आम्हाला हेच पाहिजे. आम्ही सांगितलं त्यांना काय द्यायचं आम्हाला काही काय म्हणणं नाही, त्यांना जरूर द्या, ते काय करतात त्याच्याशी सुद्धा आम्हाला कर्तव्य नाही. पण आमचे जे काही आम्हाला 27% 17% आम्हाला शिल्लक राहिलेले आहे, कारण 6% जे आहेत हे भटक्या विमुक्तांसाठी गेले, बाकीचे आणखीन कोणाला ते नोबिट अमुक तमुक त्याच्यात ते आणखीन सगळे गेल्यावर 2% आणखीन गोवारीला दिले, 17% शिल्लक राहिले आणि 374 जाती आहेत. तुम्ही आमच्यामध्ये त्यांना टाकू नका, एवढी आमची विनंती. आम्ही आज मुख्यमंत्र्यांना मी स्वतः भेटलो, तिथे दोन्ही उपमुख्यमंत्री होते, त्यांना सुद्धा हायकोर्टाचे जजमेंट्स, त्यांना सुद्धा सुप्रीम कोर्टाचे जजमेंट्स, हे तुमचं जे काय गॅझेटियर्स, न्यामकन तमकं सगळं दप्तर दाखवलं. म्हटलं हे सगळं आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. हे ओलांडून तुम्ही ज्या दिवशी जाल त्याच्या दुसऱ्या दिवशी आम्ही कोर्टात हजर आहोत. आंदोलन तर करूच, पण कोर्टात सुद्धा आम्ही जाऊ. कारण जर संविधान जर तुम्ही मानतात बाबासाहेब आंबेडकरांचं, तर हे सगळे संविधानातून निर्माण झालेले जे आहेत ना कागदपत्र आहेत, ते आपलं मान्य करावं लागतील. त्याप्रमाणे तुम्हाला काय ते करायचं ते करा. बाकी आता ते जे काय करतात, तुम्ही कोर्टात काय करा, ते काय करा, आम्हाला काही कर्तव्य नाही. आणि आज आम्ही आमच्या सगळ्या लोकांना सांगितलं की आपण ते आणि सरकार पाहून घेईल काय करायचं ते. आपण आता तयारीला लागायचं. अनेक ठिकाणी उपोषण सुरू केलं, अनेक ठिकाणी उपोषण सुरू करायचंच आहे. तहसीलदारापासून तर कलेक्टरपर्यंत सगळीकडे ज्या मोर्चा काढून एकच महत्वाचं वाक्य तिथं पाहिजे, आमच्या ओबीसीच्या वाट्यामध्ये दुसरे वाटेकरी नको. 200-250 फक्त होते, ते 374 झाले आमचे. ते साहेब म्हणतात 17 जाती तुम्ही नवीन घेतल्या. कुठल्या 17 जाती घेतल्या? अहो ते कुठला समाज,
ओबीसी अंतर्गतच आहेत त्या पोट जाती आणि
हे पोट जाती होत्या बरं का, लिंगायत समाजाच्या पोट जाती होत्या. पोट जाती होत्या या लिंगायत परवाच्या दिवशी झालं 8 दिवसापूर्वी, त्या लिंगायत समाजाच्या होत्या, पोट जाती होत्या. वेगवेगळ्या वेगवेगळ्या समाजाच्या असतात की नाही? माळी समाजामध्ये आहे हळदी माळी, कोळसे माळी, कोल माळी, आमचं तसे एक बैल केली, 10 बैल केली वगैरे वगैरे. तसं वंजाऱ्यांमध्ये सुद्धा, दलितांमध्ये सुद्धा, सगळ्यांमध्ये, आदिवासीमध्ये सुद्धा कितीतरी, भटक्या विमुक्तांमध्ये सुद्धा कितीतरी पोट जाते.
हा, धनगरामध्ये आहे 29 पोट जाती, 29 पोट जाती आहेत.
त्या पोट जाती आहेत धनगरा समाजामध्ये आहे हा 29 पोट, ते पोट जाती आहेत त्या नवीन जात. आणि ते कसं काय आहे त्याच्यासाठी आयोगाकडे जावं लागतं. आयोग वर्षभर 1.5 वर्ष त्याचा अभ्यास करतो, मग आयोग कळवतो गव्हर्नमेंटला की तुम्ही यांना घ्या, आणि मग गव्हर्नमेंट ते स्वीकारतो. त्याप्रमाणे स्वीकारलेलं आहे आम्ही 374 पर्यंत. परंतु मराठा समाज ज्या वेळेला आला त्यावेळेला Deshmukh committee, Khatri committee, Saraf committee, Bapat committee, चारही आयोगांनी जे आहे नकार दिला. चारही आयोगाने, परत हायकोर्टाने नकार दिला, परत सुप्रीम कोर्टाने नकार दिला.
आता आणि तुम्हाला हेही सांगतो, ही जे मंडळी म्हणतात मुख्यमंत्री, मुख्यमंत्र्याच्या हातात हे नाही, मग ते शरद पवार असतील नाही तर फडणवीस असतील, कुणीही अशी जात ओबीसी मध्ये, SC मध्ये, ST मध्ये टाकू शकत नाही. कारण ते शरद पवारांनी जे मंडल आयोगाने सांगितलं, भारत सरकारने मान्य, त्याचं फक्त इम्प्लिमेंटेशन केलं आहे. त्यांना अधिकारच नव्हता कोणाला काढायचं आणि कोणाला घ्यायचा. का ते आयोगाच्या थ्रू तुम्ही यायला पाहिजे. आयोगाने मान्य केलं तर आयोग तुम्हाला मान्यच करत नाही. त्यामुळे जे आहे कुठल्याही मुख्यमंत्र्याला किंवा सरकारला दोष देण्यात मला अजिबात इंटरेस्ट नाही. नियम कायदा सांगतो ते हे सांगतो, कोर्ट सांगते ते हे सांगतं, आणि मग त्याप्रमाणे उगीच जरी कोण हट्टाग्रह करत असेल तर सरकारने जे आहे ते पाहून घ्यावं. पण आम्ही ठरवलेलं आहे, आम्ही उपोषण करणार, आम्ही जिल्ह्या जिल्ह्यातून मिरवणुका काढणार, तालुक्या तालुक्यातून, आणि आमच्यावर जर अन्याय झाला तर आम्ही सुद्धा लाखोच्या लोंढ्यानं जे आहे मुंबईमध्ये आल्याशिवाय राहणार नाही, हे आज आम्ही इथे ठरवलेलं आहे.
जरांगे मात्र आपल्या मागणीवरती ठाम आहेत. सरसकट शब्द.